आता मी इथं शेवगा घेतलेला आहे. तर आता मी बनवणार आहे सांबर. आता ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतले. आता मी इथं मूग डाळ घेतलेली आहे, इथं घेतलेली आहे तूर डाळ. चला तर मग आता आपण हे शिजायला टाकू. आता मी इथं कुकर घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आता मी डाळ टाकणार आहे. हे तूर डाळ चांगलं स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि हे मूग डाळ पण टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे शिजायला. आता शिजायला डाळ डाळ किती आहे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकणार आहे. आता ह्याच्या दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत आपल्याला. डाळ पटकन शिजून जाते. आता मी इथं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि लसूण. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे तेल. मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी, जिरी, ह्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहे, कढीपत्ता, आणि ही गिरवी. ह्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक कापलेला टोमॅटो. आता आपल्याला मस्त असं सांबर बनवायचं आहे. आपण भाताबरोबर खाऊ शकतो आणि इडली बरोबर पण खाऊ शकतो. आता मी इथे हिरवा वाटाणा घेतलेला आहे. आता मी माझ्या आवडीनुसार इथं भाज्या घेतलेल्या आहेत.
इथं मी बटाटा घेतलेला आहे असं बारीक कापून आणि बटाटा पण टाकणार आहे ह्याच्यात. आणि इथं लाल मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये सांबर मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता हे शेवग्याची शेंग ह्याच्यामध्ये टाकायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये मीठ, चवीनुसार मीठ. मध्ये पाणी टाकणार आहे. इथं मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता हे थोडंसं आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि मग नंतर ह्याच्यामध्ये शिजलेली डाळाला डाळ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आता हे शिजत आहे, ह्याला चांगली उकळी आलेली आहे. शेंग अजून शिजलेली नाहीये, तर आपल्याला अजून चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकणार आहे. आपण आता हे ताट झाकून ठेवूया, याला चांगलं शिजून देऊ. आपण आता हे ताट काढून बघूया शिजलंय का नाही ते. आता तुम्ही इथं बघू शकता हे चांगलं शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आता ही शिजलेली डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ हे आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ह्याला चांगला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही. आता इथं हे घट्ट झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकणार आहे.
आणि याला चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आपल्याला हे चांगलं आणखीन शिजून द्यायचं आहे आणि मग ह्याच्यामधलं थोडंसं पाणी आटून जाईल म्हणून मी जास्त थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि आता उकळी आले की मग थोडंसं बारीक गॅस करायचा आहे आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये थोडे थोडासा मसाला टाकणार आहे, सांबर मसाला. आता इथं आपलं सांबर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल लाईक बटन दाबायला विसरू नका.